Hallelujah, praise the Lord. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या सगळ्याचं स्वागत करतो येशू बोला आता तुम्ही ह्या चॅनलवर. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवित आहे. Hallelujah, hallelujah. घरचा जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलेला नाही. Praise Lord. प्रभू येशू चांगला आहे, त्याचा दया सनातन आहे. प्रभू येशू उत्तम मेंढपाळ आहे. हालेलुया. मत्तयचं पुस्तक 28 अध्याय 19 वचन. तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांशी शिष्य करा, त्यासी पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. Hallelujah, praise Lord. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्याकडे आला, शिष्याला म्हणाला की संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्ताची घोषणा करा, जे आज्ञे तुम्हाला सांगितलेत ते लोकांना पाळवा शिकवा. Praise Lord. Hallelujah, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांना सांगितला आणि शिष्य डोळा देखील स्वर्गात घेतला गेला. हालेलुया. आणि प्रभू येशू ख्रिस्त तुमच्यासाठी, माझ्यासाठी देवाजवळ मध्यस्थी करतो. Praise Lord. Hallelujah. देवाचं वचन सांगतंय, काल आज येशू ख्रिस्त काल आज युगोनुयुग सारखंच आहे. Praise Lord. Hallelujah. कारण प्रभूला एक दिवस 1000 वर्षासारखा आहे, 1000 दिवस एका दिवसासारखा आहेत. Praise Lord. Hallelujah. कारण जिवंत देवाचं एकच इच्छा आहे, सर्व मानवजातीचा तारण व्हावा, उद्धार व्हावा, पापाचा क्षमा व्हावा, कोणाचा नाश होऊ नाही, त्यांना अनंतकाल जीवन मिळावा. Praise the Lord. आणि ते जीवन प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे प्राप्त होतो, कारण प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या पापासाठी, माझ्या पापासाठी क्रूस खांबावर आपला प्राण दिला. हालेलुया. पुन्हा 3 दिवसानंतर मेलेल्यातून जिवंत झाला. हालेलुया. आणि देवाचं एकच इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नये. Praise Lord. कारण परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो. हालेलुया. देवाने तुम्हालाही मला प्रतिरूपाचे निर्माण केला आहे आणि देवाचं एकच इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नये. Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, मार्ग, सत्य, जीवन मीच आहे, माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कुणी येत नाही. Praise Lord. प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गाचा द्वार आहे. प्रभू येशू ख्रिस्तापासून तारण आहे, उद्धार आहे, क्षमा आहे, मुक्ती आहे.
Praise Lord. कारण देवाचं वचन सांगतंय, प्रत्येक गुडघा येशूच्या नावानं टेकले जाईल आणि प्रत्येक जिव्हा कबुली करतील की येशू ख्रिस्त प्रभू आहे. हालेलुया. खरोखर येशू प्रभू आहे, येशू स्वामी आहे, येशू गुरु आहे. Praise Lord. कारण देवाचं वचन सांगते, स्वर्गात पृथ्वीला सर्व अधिकार देवानं येशूला दिला आहे. Praise Lord. सर्व सत्ता, अधिकार, सामर्थ्य, धनीपणा सर्व काही देवाने येशूच्या हातात सोपविलं आहे. Praise Lord, praise Lord, hallelujah. एकच मार्ग आहे. प्रेषित चौथा अध्याय 12 वचन सांगतंय, आकाश खाली मनुष्यामध्ये एकच नाव आहे, येशू नाव. येशूपासून तारण आहे, उद्धार आहे. येशूचं नावच अर्थ आहे तारणारा. Praise Lord. तारणारा, तारणारा म्हणजे पापासून सुटका करणारा, मुक्ती देणारा. Praise Lord. कारण प्रभू येशू ख्रिस्त तारणारा आहे, उद्धारकर्ता आहे, मुक्तिदाता आहे. Praise Lord. Hallelujah, hallelujah. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास करा, तुमचं तारण उद्धार होईल, कारण परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो. देवाचं वचन सांगतंय की आकाश आणि पृथ्वी नष्ट होणार, पण देवाचं वचन कानाऐकू मात्र रद्द होणार नाही. Praise Lord. मध्ये एका ब्रदरने मला फोन करून सांगितलं, म्हणाला देवानं एका व्यक्तीला दर्शन दिलं आहे की जगामध्ये मोठा भयानक गोष्ट घडणार आहेत आणि ते होणार आहे खरोखर. कारण आताच आपण बघता जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विचित्र घडत आहे. Praise Lord. दंगल होत आहे, अन्याय वाढला आहे, पाप वाढला आहे. Praise Lord. कारण प्रभू येशू ख्रिस्त येणं जवळ आलं आहे. विश्वास करा, तुमचं जीवन प्रभू येशूच्या हातात सोपवा आणि येशूला आपला वैयक्तिक तारणारा प्रभू म्हणून स्वीकारा. तुमचं जीवन परिवर्तन होईल. Praise Lord, praise Lord. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळं करो. Praise Lord. विश्वास करा. वचन सांगतंय, प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, पुनरुत्थान आणि जीवन मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेलेला असला तरी जिवंत होणार आणि जो जिवंत आहे तो कधीच मरणार नाही. Praise Lord. Yohan शुभवर्तमान 11वा अध्याय 25 वचन. Praise Lord. विश्वास करा. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. Praise Lord. जय मसीह की.